Lok Sabha निवडणुकांच्या रणधुमाळीत महाराष्ट्रात प्रचारसभा दणक्यात सुरू आहेत. अशा परिस्थितीत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान मुख्यमंत्री शिंदेंनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि तत्कालीन महाविकास आघाडी सरकारवर गंभीर आरोप केले होते. त्यालाच प्रत्युत्तर देताना आदित्य ठाकरेंनी टीका करताना वापरलेल्या शब्दामुळे आता शिंदेंची सेना आक्रमक झाली आहे.
मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाही आहे, ज्यांनी त्यांना घडवलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राशी धोका करून सगळे उद्योग तर गुजरातला पळवले, शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात आणि ज्या माणसानी, ज्या व्यक्तीनी तुम्हाला सगळं काही दिलं, तुमची राजकीय ओळख असेल, तिकीट असेल, मंत्रीपद असेल, त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठीत खंजीर खुपसणं आणि जाऊन मग अशी वक्तव्य करणं, ह्याच्यासारखं नीच आणि निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाही.
खासदार श्रीकांत शिंदे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व येथील नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. यावेळी त्यांनी Aaditya Thackeray यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर देत म्हटलंय की आरशामध्ये पाहिलं की आपली पात्रता, आपली लायकी, आपली अवकात काय हे कळेल, अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. नेमकं काय म्हणाले श्रीकांत शिंदे, पाहूयात.
मला वाटतं ज्यांच्यावरती असे संस्कार झालेले आहेत आणि ज्यांनी केलेले आहेत, हा प्रश्न जो आहे तो त्यांना जाऊन विचारला पाहिजे तुम्ही की असे संस्कार जे आहेत ते असे कसे केले. आणि नेहमी ज्याच्या तोंडी शिव्या शाप आणि हे सगळे अपशब्द जे आहेत ते मी बोलू पण शकत नाही, कारण की आमच्यावरती संस्कार जे आहेत ते बाळासाहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आणि आमच्या आईवडिलांचे. आम्हाला चांगलंच बोलायला शिकवलेलं आहे, आम्हाला वाईट बोलायला शिकवलेलं नाही. आणि ज्यांनी त्यांना वाईट बोलायला शिकवलं, मला वाटतं जनता येणाऱ्या 20 तारखेला आणि 4 जूनला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं उत्तर जे आहे ते जनता देईल. कारण की महाराष्ट्रामध्ये वातावरण गढूळ करण्याचं काम, हे शिव्याशाप देण्याचं काम, इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करण्याचं काम, एक फ्रस्ट्रेशनमधून या सगळ्या गोष्टी बाहेर येत आहेत. आणि पराभव जेव्हा समोर दिसतो तेव्हा माणूस जो आहे तो तडफडतो, अशा वक्तव्य करतात. आणि आपली लायकी काय, मी नेहमी म्हणालो आपल्या लायकीप्रमाणे बोललं पाहिजे. आपली लायकी कोणावरती बोलायची आहे त्याच्यावरतीच बोललं पाहिजे. लायकी नसताना जे आहे आपण ज्यांच्यावरती बोलतो हे जनता बघत असते की तुमचं योगदान काय आहे, तुमची पात्रता काय आहे, तुमची लायकी काय आहे. हे नेहमी नेहमी मला वाटतं थोडंसं आरशामध्ये पाहिलं की आपली पात्रता, आपली लायकी, आपली अवकात ही कळेल.
Bureau report, Maharashtra news 24.